येथे बंद घरात चोरी करणाऱ्या चोरट्यास रंग हात पकडले. दिनांक जून चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास पारगाव तालुका येवला येथील रेशन दुकानदार कृष्णा भागीरथ कुमावत हे आपल्या नातेवाईकाच्या दारावरती गेले असता बंद घराचा फायदा घेऊन एक अज्ञात चोरटा दरवाजाचा कडी कोंडा तोडून आत चोरी करण्याच्या उद्देशाने चोरी करण्याच्या उद्देशाने गेला होता. मात्र जागरूक नागरिकांच्या प्रयत्नामुळे या चोराला रंग हात पकडण्यात यश आले असून सदर चोराला येवला शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलिसांनी त्यावर
अ, येवला शहर हद्दीत पारेगाव येथे रेशन दुकान अ, इथे चोर घुसला होता. संध्याकाळी त्याचा चोरी करण्याचा डाव फसला असून तर दुकानातले मालक अ, कृष्णा कुमावत हे येवल्यामध्ये आमचे कुमावत समाजाची बाई मयत झाल्या असताना त्या घरी संध्याकाळी रोज जेवायला येत असताना ते चोरांना त्यांनी शहानिशा केली की बा घरामध्ये कोण नसताना ते गा घरामध्ये शिरले आणि त्यांचा डाव तो फसला आणि त्यांना पकडून आज पोलीस स्टेशनला आणलेले आहे. तरी पण आज पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून गुन्हे दाखल करावे ही त्यांना विनंती आहे. ग्रामस्थांची, परिसर परिसरातली सगळे ग्रामस्थांची मान्य आहे की कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा त्यांच्यावर.